नमस्कार, मी Doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Phenomenological research अर्थात घटनाशास्त्रीय संशोधन ही संकल्पना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. घटनाशास्त्रीय जसं की नावात आहे, एखाद्या घटनेचा संशोधनाच्या दृष्टीने अभ्यास करणे याचा अर्थ घटनाशास्त्रीय संशोधन असं होय. हा एक केस स्टडीचा प्रकार आहे. शैक्षणिक संशोधनाच्या संदर्भात एखादी शैक्षणिक महत्त्वाची घटना ज्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि ज्याचा अन्यपूर्ण शैक्षणिक क्षेत्रासाठी उपयोग होणार आहे अशा घटनेचा अभ्यास यामध्ये करता येऊ शकतं. उदाहरणार्थ, एखाद्या विशिष्ट शाळेचा निकाल हा सलग 3 वर्ष 5 वर्ष 100% लागत आहे, तर याची कारणं समजून घेण्यासाठी या घटनाशास्त्रीय संशोधन पद्धतीचा अंगीकार करता येईल. किंवा अशी एखादी घटना शैक्षणिक, भौगोलिक, राजकीय घटना ज्याचा शैक्षणिक अभ्यास आपण या माध्यमातून, या संशोधन पद्धतीच्या माध्यमातून करू शकतो. उदाहरणार्थ, मागच्या वर्षी इर्शालवाडीच्या वर जिथे इर्शाळगड आहे त्या गडाच्या पायथ्याशी असलेल्या गावावर दरड कोसळल्यानंतर त्या गावातील पूर्ण स्थित्यंतर झालं होतं, दुसरीकडे वसवण्यात आलं होतं. त्यानंतर तिथल्या विद्यार्थ्यांचा याचा शैक्षणिक याच्या परिस्थितीवर काय परिणाम झाला अशा पद्धतीचा अभ्यास आपण या घटनाशास्त्रीय संशोधन पद्धतीने करू शकतो. हे जे असतं हे प्रत्येक संशोधन वेगळं वेगळं असतं, कारण प्रत्येक घटना ही वेगळी वेगळी असते आणि दोन समान घटना जरी असतील तरी स्थळ काळाच्या दृष्टीने त्या वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या असतात. त्यामुळे या संशोधन पद्धतीने जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर याचा निश्चित फॉर्मॅट असा नाही आहे. त्या त्या घटनेनुसार आपल्याला त्याच्या स्वरूपाप्रमाणे याचे आराखडा हा बदलत असतो. अन्य संशोधनं जी असतात त्याच्यामधील माहिती संकलनाची साधनं ही मर्यादित असतात, कारण बऱ्याच वेळेस आपण सिच्युएशन आणि variable जी चले आहेत ती सर्व नियंत्रित केलेली असतात किंवा नियंत्रित असतात आणि त्यांचा आपल्याला अभ्यास करायचा असतो. आणि जर आपण घटना याचा जर विचार केला तर कोणतीही घटना ही अनेक उपघटकांनी मिळून बनलेली असते, त्यामुळे जेवढे जास्त घटक त्या घटनेमध्ये असतील तेवढे बहुविध माहिती साधनं आपल्याला वापरावं लागतील, तरच आपल्याला सर्वांगीण आणि बिनदोष निर्दोष अशा पद्धतीचा डेटा मिळेल, त्याच्या आधारावर आपण शैक्षणिक अचूक असे निष्कर्ष काढू शकू. काही पुस्तकांमध्ये काही ठिकाणी असं म्हटलं आहे की ही एक क्वालिटेटिव्ह स्टडी आहे, म्हणजे फक्त गुणात्मक अभ्यास आहे असं नाही आहे, तर या ठिकाणी ज्या पद्धतीची घटना घडली असेल त्या घटनेचे काही वेळ संख्यात्मक, काही वेळ गुणात्मक, काही वेळ दोन्ही पद्धतीच्या डेटाची गरज लागते, माहितीची गरज लागते. त्यामुळे ही घटनाशास्त्रीय संशोधन हे फक्त संख्यात्मकही नाही, फक्त गुणात्मकही नाही, दोन्ही प्रकारच्या माहितीचं संकलन करून त्याचं एकत्रित रूप आपल्याला या प्रकारच्या संशोधनामध्ये बघायला मिळतं. या घटनाशास्त्रीय संशोधनामध्ये ज्या घटनेचा आपण अभ्यास करणार असतो त्यावेळेस ती घटना घडून गेलेली असते, त्यात कोणतीही चले नियंत्रित केलेली नसतात. त्यामध्ये जी काही घटनेचा जो होणं असतं ते नैसर्गिक असतं. ह्या संशोधनाचा फायदा असा आहे की जी घटना नैसर्गिकपणे घडलेली आहे तिचा अभ्यास करत असल्या कारणाने कोणत्याही बाह्य परिस्थितीचा हस्तक्षेप त्या ठिकाणी होत नाही आणि त्यामुळे प्रत्येक घटनेचं नैसर्गिक स्वरूप आपल्याला बघायला मिळतं आणि नैसर्गिक असल्यामुळे ते त्याची व्याप्ती जी आहे त्याचं त्या त्या निष्कर्षांची व्याप्ती जी मोठ्या प्रमाणात असते, कारण ती अन्य ठिकाणी लागू होऊ शकते. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा बायस, कोणत्याही प्रकारची पूर्वग्रह काम करत नाही. याचं दैनंदिन जीवनातील उदाहरण जर आपण बघितले तर बऱ्याच ठिकाणी या घटनाशास्त्रीय संशोधन पद्धतीचा वापर केला जातो. जसं एखादी गुन्हा घडल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी आल्यानंतर पोलीस त्या पूर्ण घटनेची जी चौकशी करतात तो घटनाशास्त्रीय संशोधनाचाच एक प्रकार आहे किंवा उदाहरण आपल्याला म्हणता येईल. काही विशिष्ट परिस्थितीमध्ये संसदेमध्ये सुद्धा याचा वापर केला जातो. एखादा विशिष्ट घडून गेलेला घटना असेल, एखादा भ्रष्टाचार असेल, एखादी योजना असेल, त्याच्या संदर्भात चौकशी करण्यासाठी म्हणून एक संयुक्त संसदीय समिती गठीत केली जाते. ती सुद्धा वेगवेगळ्या व्यक्तींना कडून माहिती घेऊन आपले निष्कर्ष काढून संसदेला आपला रिपोर्ट देत असते. तिथे सुद्धा आपल्याला घटनाशास्त्रीय संशोधन पद्धतीचा वापर केलेला दिसून येईल. या व्यतिरिक्त समजा काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे किंवा गारपिटीमुळे जेव्हा शेतकऱ्यांचं शेताचं नुकसान होतं, पिकांचं नुकसान होतं, त्यावेळेस सरकारी अधिकारी, तलाठी असतील, तहसीलदार असतील, त्या ठिकाणी जाऊन माहिती मिळवतात. त्यामध्ये गुणात्मक, संख्यात्मक दोन्ही माहिती मिळवतात. शेतकऱ्यांची इंटरव्ह्यू घेतात, जागेचा आकार, पिकाचं स्वरूप कोणतं होतं यावरनं ते तेथील नुकसानाचा अंदाज काढतात. तर ही सुद्धा एक घटनाशास्त्रीय संशोधन पद्धतीचा एक प्रकार आहे. हे प्रत्यक्षातपणे दैनंदिन जीवनामध्ये याचा वापर केला जातो. शोधपत्रकारिता जी आहे ती एखाद्या विशिष्ट केसचा, एखाद्या खटल्याचा, एखाद्या विशिष्ट घटनेचा शोध करून त्या आधारे आपले रिपोर्ट तयार करत असतात की त्या घटनेमागे कोण कोण होतं, कशा पद्धतीने. काही वेळेस त्याचे स्टिंग ऑपरेशन केले जातात, काही वेळेस मुलाखती घेतले जातात. तर अशा वेगवेगळ्या त्या घटनेच्या संदर्भात आपल्याला न्यूजसुद्धा, बातम्यासुद्धा बघायला मिळतात. तो सुद्धा घटनाशास्त्रीय संशोधनाचा प्रकार आहे. याशिवाय भौगोलिक चमत्कार किंवा नैसर्गिकपणे घडलेला, जसं की माळीण येथे दरड कोसळली होती, तर त्याच्यावर आधारित एखादा कार्यक्रम असेल की दरड कोसळणं काय असतं, कसं झालं, त्यानंतर तिथे कोण कोण लोक प्रभावित झाले, कोणाला किती नुकसान झालं, याच्या संदर्भातला जो एक न्यूज रिपोर्ट असतो तो सुद्धा एक घटनाशास्त्रीय संशोधन प्रकाराचा एक उदाहरण सांगता येईल. किंवा एखाद्या ठिकाणी अचानक आपण असं बघतो की या चित्रामध्ये ज्याप्रमाणे दाखवलेलं आहे की समुद्रकिनारी अचानक मासे आलेत, खूप सारे मासे मृत्युमुखी पडले ढिगाने हजारोच्या संख्येत, तर ही घटना का झाली याचं संशोधन जे करतील त्याच्या आधारे सुद्धा आपल्याला असं म्हणता येईल की त्याची घटनेचा अभ्यास करताना घटनाशास्त्रीय संशोधन पद्धतीचा वापर करता येतो. तर ही दैनंदिन जीवनातील उदाहरणं आहेत. आता शिक्षणशास्त्राच्या दृष्टीने घटनाशास्त्रीय घटना कोणत्या ज्याचा आपल्याला अभ्यास करता येईल. उदाहरणार्थ एखाद्या विशिष्ट शाळेचा सलग काही वर्षे उत्तम निकाल लागत आहे, तो निकाल का लागत, ही जी घटना, या घटनेचा अभ्यास करता येईल. एखाद्या विशिष्ट क्रीडा स्पर्धेमध्ये विशिष्ट शाळेतील विद्यार्थी निपुण झाले, त्यांनी जास्त पारितोषिकं मिळाली, तर अशी कोणती कारणं आहेत की ज्यामुळे विद्यार्थ्यांनी इतकी प्रगती केली. किंवा एखादा विशिष्ट आकृतीबंध, उदाहरणार्थ लातूर पॅटर्न आहे, कोटा पॅटर्न आहे, तर हे पॅटर्न यशस्वी आहेत नाही आहेत, कशामुळे आहेत, याच्याबद्दल पालकांचं काय मत आहे, विद्यार्थी कसे आहेत, त्याच्यामुळे शाळेचा निकाल वाढतो कमी होतो, या संदर्भातला सगळ्या चौकशी आपल्याला संशोधन करायचं असेल तर हा सुद्धा ही घटना होऊ शकते. किंवा शाळा महाविद्यालयात राबवली जाणारी एखादी विशिष्ट यशस्वी योजना जी असेल, दत्तक योजना असेल, पुस्तकच्या संदर्भातली काही योजना असेल, तर अशा कोणत्याही ज्या शैक्षणिक घटना आहे ज्याच्या माध्यमातून अन्य शाळांना, अन्य महाविद्यालयांना ज्याचा फायदा होईल अशा घटनांचा अभ्यास आपल्याला यामध्ये करता येऊ शकतो. घटनाशास्त्रीय अभ्यास हा केस स्टडीचा एक प्रकार आहे. यामध्ये बऱ्याचदा याचा गोंधळ त्याच्याशी समान असलेल्या ज्या संकल्पना आहेत, संस्था अभ्यास आणि व्यक्ती अभ्यास यामध्ये होऊ शकतो. एका पुस्तकात मी उदाहरण वाचलं व्यक्ती अभ्यासाचं, त्याच्यामध्ये असं त्यांनी म्हटलं होतं की एक शिक्षक जो आहे तो राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, तर ही एक घटना आहे आणि या घटनेचा अभ्यास करण्यासाठी घटनाशास्त्रीय अभ्यासाचा पद्धतीचा वापर करता येणार नाही. पण मला इतकं जे उदाहरण आहे इतकं समर्पक वाटत नाही, कारण त्या शिक्षकांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, याच्यामध्ये राष्ट्रपती पुरस्कार मिळणं हे जरी घटना असेल तरी त्या ज्यावेळेस आपण त्याचा अभ्यास करायला जाऊ त्यावेळेस ते व्यक्ती अभ्यासमध्ये येईल, कारण ती व्यक्ती त्यावेळेस त्या अभ्यासाच्या केंद्रीय असेल आणि मग त्या व्यक्तीला किंवा त्या शिक्षकांना कोणती पारितोषिकं मिळालेली आहेत, त्या कोणत्या कोणत्या संस्थेत त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचे माहितीचे स्रोत देणारे जे माहिती जाते त्यांच्याकडून आपण माहिती घेऊन आपण ही म्हणजे थोडक्यात त्या पारितोषिकाचा घटनेचा अभ्यास न तो व्यक्तीचा अभ्यास होणार आहे. म्हणून हे जे तीन प्रकार आहे की जर व्यक्ती अभ्यास असेल तर त्याच्या केंद्रस्थानी व्यक्ती असेल, संस्था अभ्यास असेल तर तो संस्था त्याच्या केंद्रस्थानी असेल आणि घटनाशास्त्रीय अभ्यास असेल तर घटना त्याच्या केंद्रस्थानी असेल. म्हणजे एखादी जसं आपण बघितलं की शाळेचा 100% निकाल लागणं याच्यामध्ये जरी संस्था असेल आणि व्यक्ती असेल तरी सुद्धा जे आपली माहिती गोळा करण्याचा जो केंद्रबिंदू असेल ती घटना असेल की 100% निकाल का लागलेला आहे, या घटनेच्या अनुषंगाने आपण त्या संस्थेची माहिती घेणार, या घटनेच्या अनुषंगाने त्यामध्ये असलेले शिक्षक आहे, विद्यार्थी आहेत, पालक आहेत, संस्थाचालक आहे यांच्याशी माहिती घेणार. याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे माहितीचे स्रोत आहेत, उदाहरणार्थ निकालपत्रकं असतील, निकालांची तुलना असेल, वेगवेगळे दिले जाणारे अध्ययन साहित्य, अध्यापन साहित्य असेल, ह्यावरून आपण त्या घटनेचा अभ्यास करणार आहोत. म्हणून ह्या तीनमध्ये आपल्याला हे लक्षात ठेवायचं की केंद्रस्थानी काय आहे, कारण त्यामध्ये जसं संस्था अभ्यास आपण करतो तर त्यामध्ये घटनेचा अभ्यास येणार आहे, व्यक्ती अभ्यास आहे त्यामध्ये सुद्धा घटनेचा अभ्यास येणार आहे, पण घटनेचा हेतू हा त्या व्यक्तीचं अभ्यास करण्याचा असेल, इथे घटनेचा हेतू हा त्या संस्थेचा अभ्यास करण्याचा असेल. मात्र घटनाशास्त्रीय याच्यामध्ये असेल तर घटना केंद्रस्थानी असेल आणि त्याच्या अनुषंगाने संस्था, व्यक्ती, शिक्षक, माहितीचे अन्य स्रोत याचा विचार केला जाईल. म्हणून आपल्या संशोधनाच्या प्रकारात आपल्या केंद्रस्थानी घटना आहे, व्यक्ती आहे का संस्था आहे, त्यानुसार त्याचा अभ्यास आपण विचार करूनच आपला जो संशोधनाचा प्रकार आहे तो आपण निश्चित केला पाहिजे.
घटनाशास्त्रीय संशोधनामध्ये आपल्याला ज्यावेळेस विचार करायचा तो उद्दिष्ट ठरवताना आपण काय काय त्या घटनेचा अभ्यास करणार, की ती घटना नक्की काय आहे, ती कधी घडलेली आहे आणि कशी घडलेली आहे आणि का घडलेली आहे, असे साधारणतः चार अनुषंगाने आपण त्या घटनेचा अभ्यास करत असतो. त्या अनुषंगाने आपण माहिती गोळा करत असतो. त्यानंतर आपल्याला माहितीदाते निश्चित करावं लागतात की कुणाकुणाकडून माहिती घ्यायची आहे. त्यामध्ये त्या घटनेशी संबंधित प्रत्यक्षदर्शी जे प्रत्यक्ष त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्याशी आपल्याला घेता येईल. उदाहरणार्थ आपण जसं एक उदाहरण घेतलं की एखाद्या शाळेचा निकाल हा 100% का लागतो, किंवा एखादी एक छानशी योजना शाळेने राबवलेली आहे लोकसमुदायाच्या सहभागाची, तर त्यामध्ये ती योजना यशस्वी का झाली, तर त्यामुळे प्रत्यक्षदर्शी म्हणजे जे पालक त्यामध्ये सहभागी आहेत, जे शिक्षक आहेत त्यांचा आपल्याला मुलाखती घेता येईल, त्यांच्याकडनं माहिती घेता येईल. त्यांच्याशी संबंधित म्हणजे त्यांचे त्या पालकांचे नातेवाईक आहेत, अन्य गावकरी आहेत, नंतर विद्यार्थी आहेत, तर माजी विद्यार्थी असतील किंवा संस्था चालकांशी संबंधित कोणी असेल त्यांची माहिती घेता येईल. याशिवाय हा कार्यक्रम राबवणारे जे तज्ज्ञ आहेत किंवा त्यांच्या मते ह्या घटनेचं ते तटस्थपणे कसं निरीक्षण करत आहेत. याशिवाय जे अन्य अनुभवी लोक आहेत, कदाचित माजी विद्यार्थी असतील, माजी शिक्षक असतील, माजी मुख्याध्यापक असतील, हे या घटनेकडे कसं बघतात. या व्यतिरिक्त कोणी अन्य असेल तर असे अनेक प्रकारचे माहितीदाते आपल्याला गोळा करावा लागेल, कारण आपल्या संशोधनाचे निष्कर्ष हे पूर्णपणे यांनी दिलेल्या माहितीवर अवलंबून असल्यामुळे माहितीदाते निश्चित करणं हे गरजेचं आहे. माहितीदाते निश्चित केल्यानंतर कोणत्या माहितीदात्याला कोणत्या पद्धतीच्या साधनाच्या माध्यमातून मुलाखत घ्यायची हे आपल्याला निश्चित करावं लागतं. कोणत्या प्रकारची माहिती पाहिजे आणि माहितीदाते कोणत्या प्रकारची माहिती देऊ शकतायत या दोन गोष्टी निश्चित झाल्यानंतर मग आपण कदाचित काहींची मुलाखत घेऊ शकतो, काहींचं समजा मुलाखत घेण्याइतपत माहिती नसेल तर त्यांना प्रश्नावली देऊ शकतो. या व्यतिरिक्त त्या घटनेशी संबंधित काही कागदपत्र असतील, काही अहवाल असतील, काही शाळेची रिपोर्ट्स असतील तर ते आपल्याला घेता येईल. काही जणांना आपल्याला पडताळा सूची देता येईल, काही जणांचे आपले जुने रेकॉर्ड कोणते असतील, शाळेचा इतिहास असेल, त्या घटनेच्या संदर्भातल्या काही गोष्टी असतील त्या हे आपल्याला रेकॉर्ड घेता येतील. आणि आवश्यकता वाटलीच तर माहितीदाते जे त्यांच्या संदर्भात आपण मानसशास्त्रीय चाचण्यासुद्धा देऊ शकतो. आपण जर या बहुविधता बघितली तर याच्यामध्ये काही संख्याशास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर गुणात्मक आणि संख्यात्मक अशा दोन्ही पद्धतीचा माहिती आहे, म्हणजे क्वालिटेटिव्ह डेटा आणि quantitative डेटा दोन्ही प्रकारचा डेटा यामध्ये आहे. या सगळ्यांचं माहितीचं एकत्रीकरण म्हणजे डेटा ट्रायंग्युलेशन करणं इथे या प्रकारच्या संशोधनामध्ये खूप महत्त्वाचं आहे. अनेकविध प्रकारची साधनं आपल्याला यामध्ये वापरावी लागतात. घटना केंद्रस्थानी ठेवून आपल्याला घटनेशी संदर्भात घटनेची माहिती घेण्याच्या दृष्टीने हे गरजेचं असतं. जसं उदाहरणार्थ पोलीस एखाद्या केस, एखाद्या गुन्ह्याचा अभ्यास करत असताना त्या घटना जिथे घडलेल्या आहेत त्या घटनेशी संबंध थेट कोण आहेत, त्या परिवारातील लोक कोण आहेत, त्यांच्याबद्दल एखादी चोरीची घटना असेल तर जे ज्या कुटुंबात ज्या घरी चोरी झाली त्या कुटुंबातील लोकांच्याबद्दल त्या लोकांशी ते बोलतील, शेजार पाजाऱ्यांशी बोलतील, कुठं CCTV footage आहे का ते बघतील. नंतर त्यानंतर त्या जे संशयित आहे त्यांच्या संदर्भातला काही पोलीस रेकॉर्ड आहे का हे बघतील. अशा बहुविध अंगाने ते घटनेचा अभ्यास करत असतात. अशा रीतीने अशा कोणत्याही जी शैक्षणिक घटना आहे ज्याचं काहीतरी शैक्षणिक मूल्य आहे, अशा शैक्षणिक मूल्याच्या घटनेचा सर्वांगीण अभ्यास करणं आहे त्या परिस्थितीमध्ये अभ्यास करणं म्हणजे शैक्षणिक संशोधनाच्या संदर्भात घटनाशास्त्रीय संशोधन असा याचा अर्थ आहे. नैसर्गिक परिस्थितीमध्ये घडलेल्या घटनेचा आपल्याला इथे अभ्यास करायचा असतो. घटना कशाला म्हणायचं हे आपल्याला निश्चित करावं लागेल. घटना निश्चित करत असताना ती व्यक्ती अभ्यासाकडे जायला नको, ती संस्था अभ्यासाकडे जायला नको, तर ती घटनेच्या संदर्भातच राहायला पाहिजे. ही खबरदारी आपण घटनाशास्त्रीय अभ्यासाच्या दृष्टीने घ्यायची असते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. या संदर्भात आपल्या काही शंका असतील, आपल्या काही अजून इनपुट्स असेल तर जरूर आपण कॉमेंट्समध्ये द्याव्यात.